नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शिवसेनेचा मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार, भाजपवर मित्रपक्षांचे पदाधिकारी फोडण्याचा आरोप. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या नाराजीचा दावा भाजपाने फेटाळला, कुणीही नाराज नाही, निवडणुकांमुळे गैरहजर राहिल्याचे स्पष्टीकरण. प्रत्येकजण आपला पक्ष वाढवण्याच्या प्रयत्नात असतो, शिवसेना शिंदे गटाच्या नाराजीवर अजित पवारांची प्रतिक्रिया. आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका धोक्यात, ओबीसीच्या 50% आरक्षण मर्यादेवरून सुप्रीम कोर्टाने सरकारला फटकारले, उद्या पुन्हा सुनावणी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या निवडणूक प्रक्रियेने आता चांगलीच गती धरली असून काल दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांची आज छाननी करण्यात आली. नगराध्यक्ष पद हे यावर्षी अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित असल्याने या पदासाठी मोठी स्पर्धा पाहण्यास मिळत आहे. एकूण 47 उमेदवारांनी नगराध्यक्ष पदासाठी आपला अर्ज दाखल करण्यात आला आहे. परंतु आज झालेल्या छाननी प्रक्रियेत यापैकी 4 अर्जात त्रुटी आढळल्याने ते बाद करण्यात आले आहेत. बाकी 43 अर्ज वैध ठरवण्यात आल्याची माहिती प्राप्त होत आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठीची लढत आणखीनच रोमांचक होण्याची चिन्हे स्पष्ट झाली आहेत. दरम्यान बीड शहरात एकूण 26 प्रभाग असून त्यात 52 नगरसेवक हे निवडले जाणार आहेत. त्यासाठी एकूण 774 अर्ज दाखल झाले होते. नगरसेवकांच्या अर्जांची संख्या मोठी असल्याने छाननी प्रक्रियाही उशिरापर्यंत चालूच होती. सायबर पोलीस ठाणे बीड येथे ऑनलाईन फसवणूक प्रकरणी दाखल गुन्ह्यातील 2 आरोपींना सायबर पोलीस स्टेशन बीडच्या पथकाने पुण्यातून अटक केली आहे. यामध्ये आरोपी अक्षय छगन येटोळे वय 32 वर्षे राहणार शहागड तालुका जिल्हा जालना व राजेश गणेश चव्हाण वय 30 वर्षे राहणार घनसावंगी जिल्हा जालना या दोघांनी शेअर बाजारात कमी वेळेत जास्त परताव्याचे आमिष दाखवून बाबासाहेब कांबळे राहणार गेवराई जिल्हा बीड यांची 5 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक करण्यात आली होती. तक्रारीच्या अनुषंगाने सायबर पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण व डिजिटल पुरावे गोळा करून फसवणूक करणाऱ्या आरोपींना विमाननगर पुणे येथून अटक करण्यात आली असून या आरोपीने अजून किती लोकांची फसवणूक करण्यात आली आहे याची सखोल चौकशी करण्यात येत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत कॉंवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, SDPO पूजा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाण्याचे PI Shri Nilesh Kele, API Sandeep Arak, ASI Bharat Jaybhaye, Vijay Ghodke, Nilesh Ugalmugle, Shrikrishna Tekale तसेच अश्विन कुमार सुरवसे यांच्या पथकाने केली असून शेअर मार्केटमध्ये जास्त परतावा, खात्रीशीर नफा अशा प्रकारच्या आमिषावर विश्वास ठेवू नये असे आवाहन बीड जिल्हा पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे.
पाटोदा तालुक्यातील अमळनेर परिसरातील डोंगराळ भागात 10 ते 15 गावांमध्ये बिबट्याच्या वाढत्या वावरामुळे रात्रीच्या वीज पुरवठ्यामुळे शेतकऱ्यांना अंधारात शेतीला पाणी देण्यासाठी जाण्याचा जीवघेणा धोका निर्माण झाला होता. ही भीषण परिस्थिती माजी जिल्हा परिषद सदस्य माऊली आप्पा जरांगे यांनी तात्काळ आमदार सुरेश धस यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर आमदार सुरेश धस यांनी तात्काळ महावितरण अधिकाऱ्यांना तातडीने आदेश दिले असून बुधवार दिनांक 19 नोव्हेंबर रोजीपासून दिवसा वीज पुरवठा सुरू करण्यात येणार आहे. या संदर्भात उपअभियंता AN Shaikh यांनी जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार अमळनेर फीडर सकाळी 6 ते 12 आणि हातोला फीडर दुपारी 12 ते 6 अशी नवीन वेळ लागू झाली आहे. या निर्णयामुळे बिबट्याच्या भीतीपासून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्याबद्दल शेतकऱ्यांनी आमदार सुरेश अण्णा धस तसेच माऊली आप्पा जरांगे यांचे आभार मानले आहेत. आमदार सुरेश अण्णा धस व माऊली आप्पा जरांगे यांच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला अशी प्रतिक्रिया कोतनचे सरपंच महेश खेंगरे तसेच शेतकरी कोमखले यांनी दिली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा. पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत यांनी 2 गुंडांना चांगलाच दणका दिला असून पोलीस अधीक्षकांच्या आदेशावरून माजलगाव शहर पोलीस ठाण्याचे PI यांनी दिनांक 21/10/2025 रोजी श्याम अप्पाराव भालेकर वय 38 वर्षे राहणार अशोकनगर माजलगाव आणि गेवराई तालुक्यातील चकलांबा पोलीस ठाण्याचे API यांनी दिनांक 10/11/2025 रोजी गोपाळ मधुकर उनवणे वय 24 वर्षे राहणार चकलांबा तालुका गेवराई जिल्हा बीड यांच्याविरुद्ध MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत जिल्हा दंडाधिकारी बीड यांना सादर केला होता. सदर इसम क्रमांक 1 विरुद्ध माजलगाव शहर पोलीस ठाण्यात कल्याण व मिलन मटका खेळणे व खेळविणे, मटका जुगार चालविणे, धमक्या देणे, शिवीगाळ करणे अशा गंभीर स्वरूपाची एकूण 5 गुन्ह्यांची नोंद आहे. तर इसम क्रमांक 2 याच्या विरुद्ध पोलीस ठाणे चकलांबा येथे खुनाचा प्रयत्न, जीवे मारण्याच्या धमक्या देणे, दंगा करणे, शिवीगाळ करणे, खंडणीची मागणी करणे अशा गंभीर स्वरूपाची एकूण 4 गुन्ह्यांची नोंद आहे. या प्रकरणी जिल्हा दंडाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी दिनांक 17/11/2025 रोजी MPDA कायद्याअंतर्गत आदेश पारित करताच पोलीस अधीक्षक बीड यांच्या आदेशावरून सदर इसमांना अनुक्रमे 17/11 व 18/11/2025 रोजी दोन्ही इसमांना ताब्यात घेऊन पोलीस बंदोबस्तात त्यांची हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक 18/11/2025 रोजी रवानगी केली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई चेतना तिडके, गेवराईचे SDPO Anil Katke, माजलगावचे SDPO Gaikwad, LCBचे PI Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली PI Rahul Suryatal, PSI Kerba Makhane, Madhav Totewad, Santram Thapade, Ram Bhandane Bhairwal, Sachin Maske तसेच API Sandeep Patil, Somnath Kulkarni, Amol Yele, Arun Raut, Hanumant Ingole, Sandeep Gaikwad यांच्यासह ASI Abhimanyu Awtade, Ankush Varpe, Vikas Rathod, Govind Rakh, Nitin Wadmare, Yunus Bagwan यांनी मिळून केली.
बीड उपविभागाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती पूजा पवार यांनी बीड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठी कारवाई करत एक हवाला_रॅकेट उध्वस्त केले असून या कारवाईत तब्बल 17 लाख रुपयांची रोकड ताब्यात घेण्यात आली आहे. ऐन निवडणुकीच्या काळातच बीड शहरातील मसरत नगरमधील एका अपार्टमेंटमध्ये पैशाचा बाजार भरून हवाला सुरू असल्याची माहिती DYSP पूजा पवार यांना मिळाली होती. त्यावरून सायंकाळी त्यांच्या टीमने सदर ठिकाणी छापा मारला असता घरात 17 लाख रुपयांची रोकड आढळून आली. यावेळी पोलिसांनी एक आरोपीलाही ताब्यात घेतले असून सध्या बीड शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती प्राप्त होत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली DYSP पूजा पवार, API पुजारी सचिन आगलावे, मनीषा केदार यांनी मिळून केली. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील बारसवाडा येथील शेतकरी पांडुरंग पाटील गटकळ यांनी आपल्या मोसंबी बागेवर चक्क JCB फिरवला आहे. जालना जिल्हा हा मोसंबी उत्पादक जिल्हा म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहे. या भागातील शेतकरी मोठ्या प्रमाणात मोसंबीची लागवड करून संपूर्ण देशाला व राज्याला मोसंबी पुरवतात. मात्र आता या मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे हाल होत असल्याचे चित्र पाहायला मिळत असून मागील काही दिवसांपासून मोसंबीला मार्केटमध्ये 10 ते 5 रुपये प्रति किलो असा कवडी मोलभाव मिळत आहे. त्यामुळे लागवड केलेला खर्च व औषधी फवारणी तसेच खत यांचा खर्च देखील निघत नसल्यामुळे मोसंबी उत्पादक शेतकरी पूर्णतः मेटाकुटीला आला असून अंबड तालुक्यातील बारसवाडा येथील शेतकरी पांडुरंग पाटील गटकळ यांनी आपल्या मुलाबाळाप्रमाणे संगोपन केलेली मोसंबीची 3 एकर बाग ही JCBच्या साहाय्याने फळासहित उखडून टाकली. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.